राज्यातील धरणात 15 जुलैपर्यंत पुरेल एवढाच पाणीसाठा. सध्या राज्यात 400 ते 500 टँकर सुरू असल्याची उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची माहिती. राज्यातील धरणात 15 जुलैपर्यंत पुरेल एवढा पाणीसाठा उपलब्ध असल्याने कोणतीही पाणी टंचाई भासणार नाही, अशी ग्वाही राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी SANGLI दिली आहे. सध्या उन्हाची तीव्रता पाहता मे महिन्यात पाऊस पडेल अशी शक्यता आहे, तरीही 15 जुलैपर्यंत एवढा पाणीसाठा आहे राज्यातील धरणात आहे आणि त्यामुळे पाऊस लवकर सुरू होईल, मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल असं सांगत सध्या राज्यात 400 ते 500 टँकर असून आणखीन मागणी आल्यास जिल्हाधिकारी टँकर देतील अशा सूचना देण्यात आल्याचं चंद्रकांतदादा पाटील यांनी म्हटलेलं आहे.
पूर्ण महाराष्ट्राच्या पाण्याचा आढावा झाला. 15 जुलैपर्यंत शेतीलाही आणि मागच्या वर्षी पाऊस चांगला झाला, धरणं खूप भरली, बाष्पीभवन खूप होत आहे, तरीही 15 जुलैपर्यंत शेतीलाही आणि पिण्याच्या पाण्याला पुण्यासहित, SANGLI तर विषयच नाही, पुण्यासहित, पुणे काय तर मोठं आहे ना, कुठेच प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही. आणि यावेळेला हे साधं गणित आहे की ऊन ज्या प्रकारचं आहे त्यात पाऊस लवकर येईल, बाष्पीभवन झालं की त्याचे ढग तयार होतात, तर पाऊस लवकर सुरू होईल, खूप होईल आणि ते 15 जुलैपर्यंत थांबण्याची आवश्यकता नाही. पुन्हा धरणं भरतील, नद्या नाले दुथडी भरून वाहतील आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना.
Bureau report, SBN Marathi, Sangli.